नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी roshan gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे आपल्या गावामध्ये असणाऱ्या एका रिसॉर्टमध्ये. रिसॉर्टला भेट द्यायला आलो आहे. म्हणजे रिसॉर्टला मित्र आपण आलो आहे. मे महिना म्हटला तर ऊन खूप असतं. आता मे महिना तुमचं एंडिंग आलं आहे, आता मे महिना संपत आला आणि काही दिवसात पाऊसच पडेल. पण आता आम्ही बरेचसे गावातले पोरं मिळून सर्व आता एका रेसॉ एका रिसॉर्टला जाऊया. तर आता आम्ही रिसॉर्टला चाललो आहे. मुंबईला जसे मित्र resort असतात, मुंबईला बरीचशी पोरं मजे मजेसाठी मित्र रिसॉर्टला जातात. तर तसंच मित्र आमच्या गावामध्ये dapoli ता तालुका दापोलीमध्ये एक resort आहे, महाराजा दरबार म्हणून एक resort आहे. त्या महाराजा दरबार रिसॉर्टमध्ये आम्ही आज आलो आहे. दरबार दापोलीमध्ये मित्रांनो marathadarbar resort आहे. तुम्हाला Address सांगेल मी, कारण बऱ्याचशा गावातल्या माणसांना माहिती असेल. बरेचसे इकडचे आजूबाजूचे गावातले माणसं आहेत, त्यांना माहिती असेल. पण असे काही लोकं असतात जी अशा प्रत्येक काय काय ठिकाणी जाऊन बघतात. म्हणजे काय काय लोकांना म्हणजे हौस असते असं नवीन नवीन ठिकाणी जाऊन रिसॉर्टला रिसॉर्टला जाऊन अशी एन्जॉय करायची असते. तर त्यासाठी मी तो व्हिडिओ बनवतो आहे. तर आता महाराजा दरबार रिसॉर्टला आपण आलो आहे आणि हा महाराजा दरबार resort आहे. हा पूर्ण एरिया आतमध्ये तुम्हाला जाऊन दाखवतो सर्व इक्विपमेंट्स काय काय आहे ते. आतमध्ये लहान लहान व्हरायटी आणि स्विमिंग पूल सर्व आहे. जसे मुंबईला मित्र resort आहेत तसेच आपल्या इथं पण resort आहे. तर चला समोर नंतर Address वगैरे सांगतो तुम्हाला आणि तिकीट वगैरे काय असते तो तुम्हाला सांगेल. आणि इथं समोर तिकीट काउंटर इथे एक आहे आणि इथे एक आहे, म्हणजे एंट्री आहे. बा अशी एंट्री मारल्यानंतर इथून असा आपला नजारा दिसतो समोर. आणि हा पूर्ण महाराजा दरबारचा resort आहे पूर्ण बा. तर आता आम्ही कोण कोण आपल्या गावातली चार पाच जण आम्ही, मी, कुणाल, पव्यादा, अजून कोण, आऊ,
आबू, दिनेश, ओमकार, आब्या,
आम्ही चार पाच जण आम्ही आज resort लावले. तर आपलं कुठे आहे रे हा resort? दापोलीमध्ये कुठे?
गावतळे मराठा दरबार.
आणि दोनशे रुपये कॉस्ट आहे ना इकडची एंट्री फी आहे.
हा, आमच्यासाठी फ्री मध्ये आहे थोडा वेळ जास्त, कारण आपल्या मामाचा इथे.
<laughs> हो हा हा. तर हा resort आहे इकडं इकडचा. आता ते खाया बिया काय ना बघ, सर्व विकत गेलं.
हा आहे ना मराठी दरबार स्कॅन सेंटर.
हा रिसॉर्टचा पूर्ण एरिया आहे आणि आतले बरेचसे इक्विपमेंट्स आहेत बघा तिथं आंघोळ करण्यासाठी. आणि इथं घसरगुंडीवर आहे. आणि हा आपला पहिली उडी उन्हा कुणालची. पहिला मित्र आपण आंघोळ वगैरे करून घ्या, नंतर रिसॉर्टला आपण एन्जॉय करूया. चला नंतर तुम्हाला दाखवू काय काय इक्विपमेंट्स मध्ये. बरेचसे घसरगुंडी वगैरे आहे तिथं बघायला. तर चला. अरे खोल नाही, खोल नाही,
खोल नाही कुठे खोल आहे.
अरे उडी मार लागला खालती.
तर चला मित्रांनो, आता आम्ही घसरगुंडीवर चाललोय आणि बरेचसे इक्विपमेंट्स इथे आहेत. पहिल्या स्विमिंग पूलमध्ये उडी मारली, जरा थंड झालो. आता सर्व इक्विपमेंट्स जेवढे पण इथे इक्विपमेंट्स आहेत, जेवढे पण घसरगुंडी आहेत, तर सर्व आम्ही आता जाऊ आणि एन्जॉय करू. चला तर आपल्याबरोबर पव्यादा, आऊ आहे, आऊ इकडे बघ, आऊ आहे, कुणाल आहे, दिनेश आणि अजून दोन चिल्लर पार्टी आहेत. तर चला, हे लागल लागल, हे पाय घसरतोय, लागल पव्यादा. खतरनाक बघा मित्रांनो, खूप मस्त आहे इकडे बघा एरिया. तर सर्वात मोठा घसरगुंडी वाले आणि इकडे आपल्याला खाली जाते. अटाकले मध्येच. तर हो मित्रांनो, हा बराचसा मोठा एरिया आहे. पहिले आम्ही पहिली स्लाईड केली आम्ही तिकडची मित्रांनो, मोठी जी स्लाईड होती घसरगुंडी, ती आता पहिली गेली. थोडीशी आंघोळ केली इथे, आता हा मोठ्या यामध्ये चाललो इथे. हा गेलो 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 गेलो. हा टाकली ती दाखव आला कलर मधून चाललंय. अहो अटकलेला मध्ये. तर मित्रांनो, आता या राईडमध्ये मस्तपैकी दोन तीन राईड फिरलो आणि आता मित्रांनो आपण वरती नाचायला चाललोय. हे बघा इथं खालती मोठ्या मोठ्या राईड, इथं राईडचं मोठी आणि तिथे पण दोन राईड्स मोठ्या. तर आणि आपली पोरं आले बघा बरीचशी. कुठल्या गावाचं बाबू?
हा, मी मुंबईवर ना.
कोणता, कुठून आलास तू? मुंबईवर इकडे आलायस?
हा, गावाला मामाच्या घरात.
कुठला गाव?
गाव इकडे dapoli.
dapoli. dapoli त आलाय?
हा.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, चल एन्जॉय एन्जॉय. तर बरीचशी मंडळी तिथे आले मित्रांनो एन्जॉयमेंट करण्यासाठी. तर चला आता तो डीजे आपला नाचा जायचं आहे. आपण बऱ्याचशा resort मध्ये गेलोय पण कधी व्हिडिओ नाही काढली, पण आपल्या कोकणामध्ये गावामध्ये असे resort आहेत तर व्हिडिओ काढूया. रेन डान्समध्ये डान्स करूया चला.
तर दोनच मिनिटात मला तुम्हाला आपला
मोरया. मग मित्रांनो आता खूप सारे एन्जॉयमेंट केली, सर्व जेवढे राईड्स आहेत त्या सर्व राईड्समध्ये आम्ही फिरलो, रेन डान्समध्ये पण डान्स केला मित्रांनो. आणि इथे मित्रांनो मस्त धबधबा आहे छोटा, म्हणजे छोटासा मित्र वॉटरफॉल सारखा बनवला आहे. आणि बराचसा मित्रांनो रेड राईड्स आहेत इथे, छोट्या मोठ्या राईड्स आहेत, तर इथे मस्त मी एन्जॉय करतो सर्वजण.
तर मित्रांनो फायनली आता खूप मस्त एन्जॉयमेंट केली. आता आपण निघूया डायरेक्ट घरावर घराकडे. जर तुम्ही इकडे कधी येत असाल ना तर गावी कधी तुम्ही आलात तर गावात बरीचशा माणसं येतात आणि कंटाळतात गावावर राहून सारखे सारखे. तर कधी आलात तर असे एन्जॉयमेंट करण्यासाठी तुम्ही असं गा आपल्या कोकणा साईडला तुम्ही खेड dapoli साईडला तुम्ही असाल, मंडणगड साईडला, तर खेड dapoli मंडणगड ह्या साईडला असाल तर marathadarbar हा मित्रांनो resort आहे. नक्की येऊन इथं व्हिजिट करा, नक्की येऊन तुम्ही इथं भेट द्या. खूप चांगला resort आहे. इथं खायला प्यायला सर्व आहे. तुम्हाला प्राईस बी सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल तुम्हाला आणि ॲड्रेस पण तुम्हाला देईल. तर चला आपण इकडे निघूया, आता घरी निघालो आहे. खूप मजा आली. आता गावाला येऊन नंतरला असं घरी बसून बसून इथं कंटाळा येतो. तर असा resort वगैरे कोणी गावाला असं ओपन केलं आणि आपल्याच मराठी माणसाने खोललं. तर चला आता आपण निघालो. ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.